शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण मिसळचं वरण. तर बघा, मी एक अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली, टरफलाची आहे कारण याने छान टेस्ट लागते. आणि अगदी पोह्याचा एक चम्मच तुरीची डाळ आणि एक चम्मच चणा डाळ. तर आता हे मी धुवून कुकरमध्ये लावून घेणार आहे. बघा, आपल्या डाळी छान मऊ शिजलेल्या आहे. तर आता आपण फोडणीचं साहित्य बघूया. बघा, एक 5-6 हिरवी मिरची, आलं, लसूण, थोडीशी जिरं आणि कोथिंबीर हे मी मिक्सरमधून काढून घेते. बघा, तेल तापलेलं आहे, यामध्ये थोडी मोहरी टाकायची, थोडेसे जिरे आणि ही मिरची बारीक केलेली, थोडासा कढीपत्ता, थोडीशी हळद, आता आपण हे शिजलेल्या डाळी टाकायच्या. थोडं पाणी टाकायचं, आपल्याला जसं आवडते तसं घट्ट पातळ त्यानुसार, आणि चवीनुसार मीठ. आता उकळी येऊ द्यायची छान. बघा, उकळी आली. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची. गॅस बंद करूया. तर बघा, आपलं हिरव्या मिरचीतलं झणझणीत असं मिसळचं वरण तयार आहे. भाकरीसोबत एकच नंबर लागते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.